नमस्कार, RHTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. डोंगरपिंपळा, तालुका अंबाजोगाई येथे कार्यरत असलेले डॉक्टर भारत गायकवाड हे दिनांक 30 जून 2021 रोजी सेवानिवृत्त झाले असून डोंगरपिंपळा येथील सरपंच, बहुसंख्य नागरिक तसेच गावातील विविध सामाजिक संघटना तसेच जिल्हा परिषद शाळा, माध्यमिक शाळा व मुख्याध्यापकांनी डॉक्टर भारत गायकवाड यांचा सेवानिवृत्तनिमित्त भव्यदिव्य सत्कार करून पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच यावेळी धनराज केंद्रे यांनी सेवानिवृत्तीच्या सन्मानार्थ शासकीय दवाखान्यासमोर तोफेची सलामी देण्यात आली. यावेळी आपल्या भावना व्यक्त करताना डॉक्टर भारत गायकवाड म्हणाले की, डोंगरपिंपळा येथील ग्रामस्थांनी केलेला सन्मान हा भारतरत्न पुरस्काराच्या बरोबरीचा आहे असे मला वाटते. गावातील प्रत्येक कुटुंबासोबत सलोख्याचे संबंध ठेवून पशुपालकांची रात्री अपरात्री सेवा केल्याची पावती गावकऱ्यांनी दिली आहे, अशी भावना यावेळी व्यक्त केली आहे. RHTC news, Dongarpimpala, Ambajogai.